काय मामा कुठे निघाला आरक्षण साठी निघाला मुंबईला जाऊ नका हो तुम्ही मुंबईला तुम्हाला तुमची तब्येत नाही बरोबर कसं करणार कसं तब्येत नसली तर का करणार शासनानं बंदी घातले ट्रॅक्टरवर मग मैस तर घेऊन जाण्यासाठी जावंच लागणार आहे की आरक्षण साठी आपल्याला आता मशीवर बसून जाणार मशीवर बसून जाणार आम्ही मग आता किती जण निघाल अशा पन्नास मशी काढलो आम्ही निलंगे तालुक्यातून कोथ शिवनी आता इथं इथून तर आता पाचशे किलोमीटर तुम्हाला मुंबई पडते बघा पाचशे पडून हजार जाणार म्हणल्या संडाची तुमची सोय वगैरे शासन करेल की संडाची सोय मशीची आहे आमची तुमच्या जेवणाची काय सोय आहे जेवणाची सोय वाटणं दिली ते खायचं मशीला काही उरलेला जायचं संचाला दूध काढून खात राहायचं चलत राहायचं दुधावर जाणार म्हणा की तुम्ही जाणार मराठी मग जावा जाणार एक करू नका काही काही करत नाही आमच्या जावा आमचं आंदोलन शांततेच आहे जरंगी दादा आम्हाला सांगितलेलंच आहे म्हणजे मधून किती जण आहोत आम्ही कोतल शिवनी मधून आम्ही पन्नास ते साठ जण आहोत जाणार आहे सारे लातूर मध्ये एकत्र होणार तुम्ही एकत्र सगळे जाणार मशी घेऊनच जाणार बंदी घातली की ट्रॅक्टर वर आमच्या ठीक आहे मग या जाऊन या बघू शासनाचं आमचं काय ते आता मशी शेण काढतं का माणसं शेण काढतं ते बघू तिथे गेल्या ठीक आहे ठीक आहे या जाऊन या बरोबर चला बरोबर